मृत्युंजय चॅरिटेबल ट्रस्ट, भारतीय मराठा संघर्ष कृती समिती, स्वराज्य रयत हित सेना यांच्या वतीने उपजिल्हाधिकारी माननीय श्री संजय तेली यांना चंद्रशेखर म्हस्के, मोहन पाटील, दीपक सावंत, संजय मागडे, अमर चव्हाण यांच्या वतीने विविध मागणीचे निवेदन देण्यात आले. यामध्ये बांधकाम कामगार योजनेमध्ये पेटी व भांडी वाटप दलाल एजंटांचा सुळसुळाट थांबवावा व गोरगरीब रिक्षाचालक, गोरगरीब जनता यांचा पण यामध्ये समावेश व्हावा. तसेच या लाभाचा दिन तिगडे लाभ घेतात, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना अध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांनी सांगितले. यामध्ये कामगारांची चौकशी होऊनच याचा लाभ घ्यावा व गोरगरीब जनता वंचित आहे त्याचा समाविष्ट यामध्ये करावा, अशा मागणीचे निवेदन उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यामध्ये बदल नाही झाला तर उपोषणाला बसण्याचा इशारा शिष्टमंडळाने दिला आहे. तसेच याची परिस्थिती नाही त्यांनाच लाभ मिळावा, असेही निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.